कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटनं चिंता वाढवली आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट JN1 या व्हेरियंटच्या बाधितांची भारतातली संख्या वाढतीये. काल कर्नाटकात JN1 व्हेरियंटचे एकूण 34 रुग्ण आढळलेत, तर तिघांचा मृत्यू झालाय. दुसरीकडे केरळमध्ये कोरोनाचा उद्रेक झालाय. एकाच दिवसात कोरोनाचे 115 नवे बाधित आढळलेत. केरळमध्ये रुग्णांची संख्या 1749 वर पोहोचली आहे, तर राज्यात 28 नव्या रुग्णांचं निदान झालंय. तसंच आतापर्यंत JN1 व्हेरियंटचे 10 सक्रिय रुग्ण आढळून आलेत. तर कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटनं केरळमध्ये बाधितांची संख्या वाढतेय. कर्नाटकात तिघांचा मृत्यू झालेला आहे. एकंदरीतच हा JN1 variant जो आहे, जो वेगानं फैलावणारा आहे, त्यानं चिंता वाढवलेली आहे. आता सगळीकडेच खबरदारीच्या सूचना दिल्या जात आहेत. राज्यात सुद्धा या व्हेरियंटचे 28 नवे रुग्ण या ठिकाणी आढळले आहेत. 28 नवे रुग्ण आढळलेले आहेत आणि JN1 व्हेरियंटचे तर 10 सक्रिय रुग्ण आढळलेले आहेत.